गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुरुचा महिमा अपरंपार, गुरुची महिमा सांगणारा उत्सव व्यासपौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा द्वारका काशीमाळी मंगल कार्यालय या ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा सर्वत्र साजरी झाली. श्री महेंद्रदास वारेकर गुरुजी यांच्या आधिपत्याखाली स्थापन केलेल्या समर्थ जीवन परिवाराकडून देखील नाशिकमधील द्वारका काशीमाळी परिसरात असलेल्या मंगल कार्यालयात गुरुपौर्णिमा श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पादुका पूजन, गुरु अभिषेक, गुरु पादुका पूजन, अर्चन, हवन, रुद्र अभिषेक, भक्तिश्रवण, भक्ती प्रवचन तसेच होम हवन एकवीस जोडप्यांच्या हस्ते करण्यात आले. दिगंबर आखाड्याचे भक्तिचरणदास महाराज यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. विधिवत सर्व धार्मिक कार्यक्रमानंतर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात येऊन गुरुपौर्णिमा साजरी झाली. यावेळी श्री महेंद्रदास वारेकर गुरुजी यांनी उपस्थित सर्व भाविक भक्तांना गृहस्थाश्रमाचे महत्त्व पटवून दिले.
दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या येथे समर्थ जीवन परिवार तर्फे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये दिगंबर आखाड्याचे भक्तिचरणदास महाराज नेहमी उपस्थित असतात. याही वेळी ते उपस्थित होते. पूर्ण भक्त परिवार या सोहळ्यात आनंदाने सहभागी झाला. याच्यामध्ये गुरुपादुका पूजन, अर्चन अशा हवन अशा पूजा झाल्या. याच्यामध्ये रुद्राभिषेक आणि पादुकांचं पूजन झालं. त्यानंतर अर्चन भक्ती, श्रवण भक्ती अशा पद्धतीचं प्रवचन झालं आणि पादुकांवरती कुंकुमार्चन, पुष्पार्चन, द्रव्य अर्चन अशा अर्चन करून नंतर महाप्रसाद आणि प्रवचन असा जंगी कार्यक्रम इथे पार पडला. परमेश्वराकडे आम्ही हीच सा सांगणं करतो की ही हिंदू संस्कृती, गुरु परंपरा अबाधित राहून प्रत्येक गृहस्थ आश्रमाचं सोनं झालं पाहिजे. त्याचं जीवनात सुख, शांती, आनंद, आरोग्य, ऐश्वर, समृद्धी प्राप्त होऊन समर्थ जीवन परिवार आणि हा भारत देश हा पूर्ण संपन्न झाला पाहिजे अशी मनोकामना व्यक्त करून पुन्हा एकदा आपली रजा घेतो. पुन्हा दत्त जयंतीचा कार्यक्रम असाच मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा अशी विनंती करून करतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आज मैं सर्वप्रथम आप लोग को गुरु पूर्णिमा के शुभ अवसर पर आप लोग को बहुत बहुत बधाई देता हूँ।
आज महाराज श्री की संकल्प के द्वारा इक्कीस जोड़ी महाराज श्री की चरण पादुका चांदी में बना हुआ की अभिषेक विधिवत मंत्र द्वारा, वैदिक मंत्र द्वारा अभिषेक, पूजन, अर्चन, आरती करके आपको ये चरण पादुका आपके घर में रख के पूजा करने के लिए महाराज श्री के द्वारा आपको आज प्राप्त होगा। ये कहीं ना कहीं आपके परिवार में, आपके समाज में, यानी आपके जीवन में ये एक सफल, एक आनंदमय वातावरण आपके घर में, परिवार में होगा। जैसे महाराज जो संकल्प था, कल महाराज मेरे बता रहे थे, जो मैं इस बार उनको सबके घर में आज इस बार एक ही जोड़ी, अगले कोई पूजा में फिर अलग अलग बैठेंगे, जो आप लोगों की परिवार में सुख शांति समृद्धि कैसे प्राप्त हो, ये उद्देश्य से ये चरण पादुका आपको दिया गया है। आप अपने घर में जरूर नित्य पूजन अर्चन और गुरु दिया हुआ मंत्र, गुरु दिया हुआ वाणी जरूर अपने घर में उसकी भजन कीर्तन करिए, तो आपकी परिवार में आपका ही जीवन कल्याण, आपके परिवार में ही कल्याण कल्याण होगा। ऐसे हम लोग आपके लिए भगवान श्री चरण में मंगल कामना करते हैं। तो आज महाराज श्री की सोलहवां साल ये कार्यक्रम हो रहा है, छह के साथ, मतलब हम लोग सब एक साथ, सब लोग एक एक परिवार एक एक साथ में है। समाज में कहीं भी।
गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा. आमचे वारेकर गुरुजी, आमचे गुरु समर्थ परिवार, आज गेल्या पाच दहा वर्षापासनं जी आमच्या समर्थ परिवाराची जी घोडदौड सुरू आहे, या शहरामध्ये असेल, पुण्यात असेल, नाशिकमध्ये असेल, आमचे सगळे समर्थ परिवार वारेकर गुरुजींच्या सानिध्यात जे काम चालू आहे, अतिशय अतिशय वाखाणण्याजोगं काम आहे. पुण्या मुंबई द्वारका तर लोक येतात येतात, पुण्या मुंबईवरनं सुद्धा गुरुजींचे सेवेकरी आहे आणि जो गुरुजींकडे आला त्याचं जीवन मंगलमय झालं अशी आख्यायिका झालेली आहे. गुरुजींकडे आलं आणि त्याच्यावर तोडगा निघाला असं होत नाही. आजपर्यंत असा इतिहास आहे का गुरुजीकडे आलेल्या माणसाचं निश्चित काम होतं. म्हणून आमच्या गुरुजींना गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या थोरात परिवाराकडनं असेल, आमच्या द्वारकाच्या परिसरातनं असेल, खूप खूप शुभेच्छा आणि असंच काम सुरू राहावं ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमचा प्रभाग प्र पंधरामध्ये काशीमाळी कार्यालयामध्ये याच प्रभागामध्ये वारेकर गुरुजी यांचं कार्यालय आहे आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली आजकाल धकाधकीच्या जीवनात बऱ्याच लोकांना वास्तूविषयी खूप सल्ला मिळतो आणि त्या सल्ल्याप्रमाणेच त्यांचं जीवन सुखकर होत आहे. त्याप्रमाणे गुरुजींचे सर्वांना आशीर्वाद लाभत आहे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. आजच्या कलियुगात चांगला मार्ग दाखवणारे लोक खूपच कमी आहेत. त्यातले आमचे परमपूज्य श्री वारेकर गुरुजी हे सगळ्यांनाच चुकलेल्यांना चांगली वाट देता आणि बऱ्याच जणांच्या समस्या ज्या असतात ते चांगल्या पद्धतीने सोडवता. असेच त्यांच्या हातून सत्कार्य चालू राहो आणि सगळ्यांवर त्यांचे आशीर्वाद असेच कायमस्वरूपी असावे ही सदाचरणी प्रार्थना.
द्वारका परिसरातील काशीमाळी मंगल कार्यालयात गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली. यावेळी उपस्थित सर्व शिष्यगणांनी आपल्या गुरुचे पूजन करून गुरु आशीर्वाद घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.